छान घरगुती जेवण तयार करून पाहिजे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या ठिकाणी कोल्हापुरी मस्त थाळी, मासा, चिकन फ्राय, मटन फ्राय दिसतंय ना, हे सगळं केलेलं आहे कोल्हापूरमध्ये. राजलक्ष्मी बिर्याणी याच ठिकाणी तयार होते. बिर्याणीसाठी पहिल्यांदा कांदा तळण्याची प्रोसेस चालू आहे. तेल घेतलेला आहे भरपूर, बारीक चिरलेला उभा चिरलेला कांदा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. खमंग खरपूस झाल्यानंतर तो काढून घ्यायचा आहे आणि तो बिर्याणीसाठी खूप महत्त्वाचा आहे. बघा आता मस्त झालेला आहे खमंग खरपूस. आता एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. ते तेल तसंच ठेवायचं आहे आणि त्या तेलामध्ये टोमॅटो, कांदा बारीक चिरलेला, चौकोनी चिरलेला टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
चवीसाठी मी मीठ टाकते. हे आहे धना पावडर आणि जिरा पावडर. हे आहे बिर्याणीसाठी वापरला जाणारा गरम मसाला आणि फक्त कलरसाठी आपली काश्मीरी मिरची पूड वापरते मी. मी आता मॅग्नेट केलेलं चिकन टाकते. याच्यामध्ये सगळे आपण मसाले वापरलेले आहेत. दही, आलं लसूण पेस्ट, बिर्याणी मसाला आणि धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला सगळं आपण ॲड केलेला आहे. आता आपण चिकन दम बिर्याणीसाठी जे चिकन लागणार आहे ते आपण फ्राय करून घेत आहोत, ज्याची टेस्ट फक्त चिकन दम बिर्याणीसाठी येते.
मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि किती भारी दिसते बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आता बिर्याणीसाठी लेअर लावले जाणार.
आता पुन्हा मी सेकंड लेअर लावते राईसची. कोथिंबीर टाकते मी टेस्टसाठी.
कोथिंबीर आणि पुदिना टाकल्यानंतर मस्तपैकी गावरान तूप टाकलेलं आहे गरम गरम भातावर आणि आता याला दम लावण्यासाठी ठेवलं जाणार. आता एका पॅनवर जिरं आणि तीळ घातलेले आहेत, ते आता गरम व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता फ्राय चिकन आणि मसाला चिकन करण्यासाठी हे जिरा आणि तीळ भाजून घेतलेला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. परत पॅनवर तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये आता कांदा आणि टोमॅटो जो चौकंडी किंवा उभा कापलेला चालतो तो टाकायचा आहे. थोडंसं आलं आणि लसूण सुद्धा यामध्ये टाकायचं आहे. आता मस्तपैकी ते फ्राय करून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. या ठिकाणी थोडंसं मीठ आणि हळद टाकून तेल टाकून मस्तपैकी चिकन शिजवलेलं आहे. पॅनमध्ये आता तेल घेतलं जाणार आहे, त्यामध्ये परत तेल गरम झाल्यानंतर चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि थोडासा टोमॅटो टाकायचा आहे. तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एक चमचाभर आलं लसूण पेस्ट यामध्ये गेलेली आहे. धना पावडर, जिरा पावडर यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर गरम मसाला आणि स्पेशल चटणी टाकायची आहे, कांदा लसूण चटणी.
आणि शिजवून घेतलेलं चिकन यामध्ये गेलेलं आहे.
तर मी चिकन ॲड करते चिकन फ्रायमध्ये. 2 मिनिट.
सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, थोडा वेळ झाकून ठेवायचं, वाफ द्यायची त्याला. मगाशी जो ओला मसाला केला तो टाकायचा याच्यामध्ये 2 चमचे.
थोडीशी कोथिंबीर मी ॲड करते टेस्टसाठी. थोडंसं चवीसाठी मी मीठ ॲड करते. आपलं चिकन फ्राय तयार झालेलं आहे.
आता चिकन फ्राय झालेलं आहे. आता चिकन ग्रेव्हीसाठी तेल घेतलेलं आहे एक मोठ्या पॅनमध्ये, मोठ्या कढईमध्ये. आता तेल घातल्यानंतर यामध्ये परत कांदा आणि टोमॅटो टाकायचा आहे आणि फ्राय करून घ्यायचा आहे. सेमच प्रोसेस आहे, पण जे मसाला आपण टाकला, तयार केला होता, जो गरम मसाला, ओला मसाला, तो जास्त टाकायचा आहे. तर धनेजिरे पूड टाकायचे, थोडंसं मीठ टाकायचं आहे, गरम मसाला टाकायचा आहे, चिकन मसाला टाकायचा आहे, आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि तयार केलेला ओला मसाला आता भरपूर प्रमाणामध्ये यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून मस्तपैकी मसाला ग्रेव्ही तयार होईल अशा पद्धतीनं. बघा, घरगुती पद्धतीने हे जेवण तयार केलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही घरी मागू शकता. आता कांदा लसूण आपली कोल्हापूरची स्पेशल चटणी यामध्ये गेलेली आहे. तुम्हाला तिखट पाहिजे तर थोडं तिखट जास्त टाकू शकता. बघू शकता आता या ठिकाणी चिकन घातलेलं आहे आणि यामध्ये स्पेशल म्हणजे कोल्हापुरी जो तांबडा रस्सा केला जातो तो रस्स्याच्या 2 पळी ह्याच्यामध्ये टाकल्या जातात. थोडासा ओला मसाला पुन्हा टाकलेला आहे आणि मस्तपैकी करून घेतलेला आहे. यामध्ये टाकायला तांबडा रस्सा पाहिजे म्हणून तांबडा रस्सा केला जातोय. तेल घेतलेलं आहे, धनेजिरे पावडर टाकलेली आहे आणि त्यामध्ये आता चटणी पूड टाकायची आहे. कोल्हापुरी चटणी पूड यामध्ये गेलेली आहे. बघू शकता काश्मीरी पूडसुद्धा रंगासाठी तुम्ही टाकू शकता. तेलामध्ये व्यवस्थित भाजायचे आहे. जो ओला मसाला केला होता तो यामध्ये टाकलेला आहे आणि थोडंसं पाणी याच्यामध्ये जास्त टाकायचं, जेणेकरून मस्तपैकी कोल्हापुरी पद्धतीचा तांबडा रस्सा झाला पाहिजे. अशा पद्धतीनं चिकन शिजवलेला स्टॉक पाणी याच्यामध्ये गेलेलं आहे आणि उकळी काढली की झालं. आणि इकडे बिर्याणीसुद्धा रेडी झालेली आहे. बघू शकता बिर्याणी आता रेडी झालेली आहे. बिर्याणी आता ताटामध्ये लावली जात आहे. गरम गरम बिर्याणी, वाफाळलेली बिर्याणी या ठिकाणी मिळणार आहे किलोच्या बेसिसवर. रेट काय लगेच डिस्क्लोज करत नाही, कारण की प्रत्येकाचा रेट ऑर्डरनुसार वेगळा असणार आहे. त्यामुळे आता मस्तपैकी तांबडा रस्सा गरम झालेला आहे आणि त्याला कटसुद्धा आलेला आहे, बघू शकता. आणि थोडासा भाजीमध्ये घालायचा आहे या. आणि आता स्पेशल मसाला चिकन झालेला आहे आणि इकडे पांढरा रस्सासुद्धा रेडी झालेला आहे. आणि इथं फ्राय केला जातोय मासा, रवा फ्राय. मस्तपैकी रवा आणि थोडंसं तिखट वगैरे टाकलेलं आहे, याच्यावर चाट मसाला वगैरे टाकलेला आहे. सगळे व्यवस्थित करून घ्यायचं आणि मस्तपैकी कोल्हापुरी पद्धतीनं मालवणी मसाला तयार केलेला आहे.
भरपूर तेलामध्ये आता हे व्यवस्थित दोन्ही बाजूने फ्राय केलं जाणार आणि हा मासासुद्धा ताटाला लावला जाणार. तुम्हाला वेगळा पाहिजे तर वेगळा तयार करून मिळू शकतोय. या ठिकाणी चिकन, मटन, प्रॉन्स काय पाहिजे ते तुम्हाला या ठिकाणी रेसिपी तयार करून मिळतील. तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि तुम्ही घरपोच मागवू शकता. या ठिकाणी भाकरी आणि चपातीसुद्धा मोठ्या क्वांटिटीमध्ये तयार करून मिळतील तुम्हाला. भाकरी पण टम्म फुगलेली आहे आणि सगळं जेवण आता रेडी झालेलं आहे. आता थाळी लावली जाणार. मस्तपैकी मसाला चिकन घातलेला आहे, त्यानंतर सुकं चिकन घातलेलं आहे ज्याच्यामध्ये जास्त मसाला नसतो असं. बिर्याणी लावलेली आहे. आता टेस्ट करतोय मी. बिर्याणी एकदम घरगुती पद्धतीची बिर्याणी झाली होती आणि जे फ्लेवर त्यामध्ये उतरले होते ते बेस्ट होते आणि थाळीसुद्धा आता रेडी झालेली आहे. मागवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.